Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Solicitor General. Solicitor Generalचा मराठीत अर्थ मुख्य सरकारी वकील होत आहे. भारताचे Solicitor General हे अटर्नी जनरलला मदत करणारे देशातील दुसरे कायदा अधिकारी आहेत. Solicitor Generalला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The case will be presented by the Solicitor General. दुसरा वाक्य आहे, He was appointed as a Solicitor General. तिसरा वाक्य आहे, She is the first woman to serve as Solicitor General of the country. चौथा वाक्य आहे, The Solicitor General is a top lawyer who argues the government's cases before the High Court.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.